नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवकालील तीन हजार दोनशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवकालील तीनशे एक क्विंटलची किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे तीस रुपये. बाजार समिती लातूर मुरुड जात आहे लाल आवकालेली एकोणचाळीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवकालेली सात हजार सहाशे त्रेपन्न क्विंटलची किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकोणतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे चौसष्ट रुपये. बाजार समिती चाळीसगाव जात आहे लाल आवकालेली तीनशे पन्नास क्विंटलची किमान दर आहे पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे सत्तर रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल आवकालेली एक हजार क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती सोनपेठ जात आहे पांढरा आवकालेली तेहतीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सहाशे एक रुपये, कमाल दर आहे सात हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा आवकालेली पंचेचाळीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.